आज नालासोपारा येथील ज्या 41 बिल्डिंगचं इलिगली डिमॉलिशन झालं, त्या संदर्भात आज जनहित याचिका माननीय उच्च न्यायालयासमोर माननीय मुख्य न्यायाधीश यांच्या खंडपीठासमोर होती. त्यामध्ये या PILमध्ये कॉर्पोरेशन आणि राज्य सरकार या दोघांनी जी शपथपत्र दाखल केलेली आहेत, या शपथपत्राच्या संदर्भात माननीय उच्च न्यायालयाच्या निदर्शनास आज आणून दिलं गेलं. ही शपथपत्र म्हणजे कम्प्लिटली राज्यघटना आणि माननीय सुप्रीम कोर्ट यांनी वारंवार घालून दिलेले जे कायदे आहेत, या सगळ्याची पायमल्ली करणारी अशी हे शपथपत्र आहे, असं माननीय उच्च न्यायालयाच्या निदर्शनास आम्ही आणून दिलं. आणि या राज्य सरकारचा आणखी कॉर्पोरेशनचा अगदी संबंध तुटल्यासारखा पूर्ण आमचा जणू काही या काही संबंध नाही या कॉन्स्टिट्यूशनशी आणि माननीय सुप्रीम कोर्टने वारंवार घालून दिलेल्या कायद्याशी, अशाच पद्धतीचा एक तोरा राज्य सरकार आणखीन कॉर्पोरेशनचा आज जो या ॲफिडेव्हिटमधून दिसतो, तो न्यायालयाच्या निदर्शनास आम्ही आणून दिला. आणि त्यानंतर माननीय उच्च न्यायालयानं त्यांना स्पष्टपणे सांगितलं की इकडच्या तिकडच्या काही गोष्टी करायच्या नाही, तुम्ही इकडे तिकडे एका दुसऱ्यावर ढकलायचं काम करायचं नाही. माननीय सुप्रीम कोर्टचे सुद्धा जे निर्देश आहेत, त्याच्या अनुषंगानं आम्ही आपल्याला निर्देश दिलेले आहेत त्यांच्या रिहॅबिलिटेशन संदर्भात काही उपाययोजना करण्याचा. त्या संदर्भात स्पेसिफिक काय तुम्ही उपाययोजना करणार आहात, कशा करणार आहात, या संदर्भातलं ॲफिडेव्हिट माननीय उच्च न्यायालयात सादर करा, असे सक्त निर्देश माननीय उच्च न्यायालयानं राज्य सरकार आणि कॉर्पोरेशन यांना दिलेला आहे. आणि 3 आठवड्याचा आणखीन टाईम माननीय उच्च न्यायालयानं त्यांना दिलेला आहे.